Hey guys, good morning, welcome to my new blog. मी आहे तुमचा कार्तिक आहे, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग होते सुद्धा कॅरमपासून आणि कॅरमला तोडण्यासाठी प्रयत्न करतोय, कारण की कॅरम ह्याचा नाही आहे, ह्याचा भावाचा आहे आणि ह्याचा भाव याला खेळायला एवढा रडतो भाई साहेब, एवढा रडतो, म्हणून हे कॅरम तोडण्यावरती आपण उपलब्ध आहे, उपलब्ध आहे. काय बोलली मी? कॅरम तोडण्याचा प्रयत्न करतोय, कारण की ते दादा पण नाही खेळला पाहिजे आणि हे पण नाही खेळलं पाहिजे, दोघांचं फिट्टूच व्हायला पाहिजे. तर फिलहाल गोट्या लावल्यात.
खेळ.
तर पहिला आहे यो, दुसरा आहे मी.
खेळला मग.
तर मी खेळू पहिला.
अरे, मी खेळलो नाही का?
खेळला. वा भाई साहब, जाता जाता वाचली.
होय रे.
एक गोटी गेली,
डरना मग. लॉल.
दुसरी नाही गेली. एक गोटी निघली गाईच, त्याला पण निघली एक. आता दुसरी निघली, दुसरी पण निघली.
एक नाही, दोन निघले.
मार जोरात. तिसरी निघली, चौथी निघली नाही. वा,
प्रॅक्टिस केली भाऊ मस्त. नाही, आता लागतच नाही.
क्वीन नाही काढले. अरे यार, हट यार, शिट.
स्वतःनी तर नाही काढले, दुसऱ्याला पण. कल से पनवेल भी आए.
पनवेल कधी निघतो तू? निघली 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 निघली.
माझी ना.
भाई साहेब, आता आम्ही काळ्या गोट्या तुझ्याच जात सगळीकडं. भाई साहेब, नेम बघितला, नेम बघा, दोनच गोट्या निघल्या, एवढा भारी. ए चल डुबर, चल डुबर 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 डुबर.
लॉल.
अरे यार, अरे यार.
गेलो पुन्हा यार.
Bugger off. Goodbye.
Sound चालू होता.
तर मित्रांनो, माझा हात अवघडलाय म्हणून मी जरा एक एक दोन दोन अँगलनी शूट करतोय.
शूट नाही रा, खेळताच येत नाही.
भाई साहब शूट करतोय, माझा हात दुखायला लागलाय म्हणून.
अरे, खेळताच येत नाही.
या भत्ता खायला. हा आमचा येवल्याचा भत्ता आहे बघा.
कांदा टाका याच्यात, कांदा.
आता याच्यात कांदा कापून टाकून कसा कसा खातो.
<laughs> मामा कॉमेडी करेल.
एकट्याच खायला. मित्रांनो, आम्ही आता देशी जुगाडमध्ये भत्ता भत्ता आणि कांदा मिक्स करून एकदम भारी लागतं. तर आता आपण ट्राय करणार आहे लय दिवसाच्या नंतर. तर मामा कांदा कापताना इथं, फूड आर्टिस्ट. काल पण मॅगी बनवलेली, आज पण मामा भत्ता बनवतोय. आजी काहीतरी बोलताना पण आवाज नाही आला. तर आता इथं कांदे कापले छोटे छोटे पीस. आता त्याच्यामध्ये मिक्स करा बारीक करून. बारीक करून.
नाही नाही, असं भत्ता.
तर ह्याला बोलतात भत्ता रेसिपी. आता ह्याच्यात कांदा टाक.
चले मंडी.
टाका ना पटापट. मित्रांनो, आम्ही आलो आता 9 पायरीला. दाखवतो इथून view. Check this view, guys. तर मित्रांनो, इथं पाऊस चालू झालेला आहे बेकारवाला. ओ भाई साहब. तर मित्रांनो, इथं बेकार पाऊस चालू झालाय आणि हे बघा भाई.
फोन ठेव मला, चल.
तर भेटूया थोड्या वेळाच्या नंतर. तर मित्रांनो, 9 पायरीहून आल्यावर डायरेक्ट झोपलो. फिलहाल मस्तपैकी आता झोपतो, फिलहाल उठतो, फ्रेश होतो, मग भेटतो तुम्हाला.
मूर्ती बनलेलं.
हा.
मूर्ती बनलेलं.
बिनकामाची ओव्हर ऍक्टिंग करायची सवय लागली आहे ना, आहे ना? बघा काही आताच बोलतोय, ओव्हर ऍक्टिंग करायची सवय लागली बिनाकामाची.
काय करावं, एक तर घरात पण काय काम नाही.
कॅरमान बोलतो तर आणणार नाही.
आणतो आणू.
नको, आता नको. आता पाणी झालं, रात्री खेळू, हा का?
हा, आता पाणी भरलं.
जेवला?
हा.
काय खाल्ला?
काहीच नाही.
मग कशाला जेवला?
जेवलंच नाही.
मग काय खाल्ला?
जेवलंच नाही तर खाऊ कसं?